नमस्कार. विठूच्या मंदिरामध्ये गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम सुरू असतो. त्यावेळेला इंदू व्यंकू महाराजांचे चरण धुवून त्यांचे आशीर्वाद घेत असते. हे सगळं बघून सगळ्यांच्या डोळ्यात खूपच पाणी आलेलं असतं. व्यंकू महाराज खूपच भावूक झालेले असतात. इंदूच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद देत असतात. मोठ्या बाई बिंजे सरकारांना खूपच राग आलेला असतो. बिंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणत असतात, बघितलं का काय चालू आहे ते? म्हणजे म्हणायला गेल्या तर सुनबाई तुमच्या, पण गुणगान मात्र व्यंकू महाराजांचे गातायत. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मला या मुलीच्या गुणगानांची गरजच नाही, कारण ही मुलगी माझी सून आहे हे कधी मी मानतच नाही. तेव्हा लगेच बिंजे सरकार बोलतात, सासूबाई तुम्ही जरी असा विचार केला तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही कितीही नाही बोललात तरीसुद्धा इंदू तुमचीच सून आहे. हे ऐकून मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात तिथे गोपाळ आलेला असतो. शकुंतलाबाईंच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. शकुंतलाबाई गोपाळच्या जवळ जातात. गोपाळला म्हणतात, बघ गोपाळ बघ, डोळे उघडे कर आणि नीट बघ, दिसतंय का तुला सर्व समोर? नाही, तू बघितलंच पाहिजेस. मला तर या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. गोपाळ, व्यंकू महाराजांकडे बघ. ज्या व्यंकू महाराजांना तू लाथाडतोस, त्यांच्याबद्दल नाही नाही ते बोलतोस, त्याच व्यंकू महाराजांना इथले गावकरी आणि त्यांची शिष्य इंद्रायणी किती मान देते ते बघ. आणि तू मात्र नको त्या गोष्टी मनात ठेवल्या आहेस. गोपाळ, तुला दिसतंय का? जरा विचार कर. तेव्हा मात्र गोपाळ व्यंकू महाराजांकडे बघतच बसतो. तेवढ्यात मात्र मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, गोपाळ, भाऊजींचा जेव्हा खून झाला तेव्हा यांची काहीच चूक नव्हती. तू उगाचच यांच्याबद्दल स्वतःच्या मनात अडी निर्माण करून ठेवलेस. गोपाळ, खरं सांगू का, मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. खरं सांगायचं तर तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही गोपाळ. तू असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा गोपाळ म्हणतो, बस झालं, खरं तर मलाच या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. माझं चुकलं हे मला कळलंय, पण या चुकीची जाणीवसुद्धा मला झाले आणि मला या चुकीची जाणीव झाल्यामुळे मी खरंच शांत नाही बसणार. तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ अरे तू नक्की काय करणार आहेस? तेव्हा गोपाळ शकुंतलाबाईंकडे बघतच बसतो.
तेवढ्यात गोपाळ श व्यंकू महाराजांच्या जवळ जातो, आरतीचं ताट घेतो, त्यांची पूजा करतो आणि त्यांचे चरण धुवून काढतो. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच भावूक होतात आणि ते म्हणतात, गोपाळ अरे काय करतोयस तू, तू माझे चरण का धुत आहेस? त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, इतके दिवस मी तुम्हाला ज्या पद्धतीने वागवलं ती पद्धत चुकीची होती. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि खरं सांगू का, मला ही गोष्ट पटतच नाही आहे. गोपाळ माझं चुकलं मला मान्य आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव गोपाळ, कितीही काही झालं तरी सुद्धा तू माझा मुलगा आहेस, त्यामुळे मी तुझ्यावरती कधीच चिडलो नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, बाबा खरंच सॉरी, आज मला खऱ्या अर्थाने तुमच्या प्रेमाची जाणीव झाली. बाबा तुम्ही माझ्या बाबतीत काही चुकीचं केलं नव्हतं याची मला जाणीव झाली. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, बस मला आणखीन काहीच ऐकायचं नाही, मला एवढंच काय ते हवं होतं. गोपाळ खरं सांगू का, मला या गोष्टीचा खूप आनंद झालाय, आणखीन मला काहीच ऐकण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही आणि मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच करेन. तेव्हा मात्र गोपाळ हादरलेला असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज गोपाळच्या डोक्यावरून हात फिरवतात आणि गोपाळच्या गोपाळला म्हणतात, गोपाळ तू नको त्या गोष्टींचा आता विचार करू नकोस. तेव्हा गोपाळ व्यंकू महाराजांना मिठी मारतो. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांना बोलते, बघितलं व्यंकू महाराज, विठुराया आहे, विठुराया पाठीराखा आहे आणि त्याचमुळे कदाचित आज गोपाळ तुमच्या जवळ आलाय. व्यंकू महाराज तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, कायम विठुराया तुमच्या सोबतच असणार. हे ऐकून व्यंकू महाराजांना खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला इंदू बोलते, हो. त्यावेळेला विंजे सरकार आणि मोठ्या बाईंना मात्र राग आलेला असतो. मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, भाऊजी अहो उगाच जास्त आनंदी होऊ नका, कारण तुम्हाला कळतंय का तुमचा आनंद जास्त काळ टिकत नाही. गोपाळ कसा मुलगा आहे तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, म्हणजे बघा तुम्हीच विचार करा. खरं तर या गोष्टीचा मला त्रास व्हायला लागलाय, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर या गोष्टीचा नीट विचार करावा लागेल आणि काही झालं तरी सुद्धा सगळं काही व्यवस्थित व्हायला लागेल.
तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्या बाईंना बोलतो, काय आहे ना मोठ्या बाई, तुम्ही कितीही काहीही सांगण्याचा प्रयत्न करा तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. आता तर मला या गोष्टीचा त्रासच होतोय आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही कधीच दुसऱ्याचा चांगला विचार करूच शकत नाही. खरं सांगू का, आज तर तुम्ही माझ्या मनातून साफ उतरलात मोठ्या बाई. तुम्ही उगाचच बाबा आणि माझ्यामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही जर का तसा प्रयत्न करत असाल तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मला खरंच खूपच आज आनंद होतोय की आज मला माझ्या चुकांची जाणीव झाली. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक गोपाळ, तुझ्यावरती काही माझा विश्वास नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तुमचा माझ्यावरती विश्वास असला काय नसला काय मला काहीच फरक पडत नाही. नाहीतरी लहानपणापासून तुम्ही कधी माझ्यावरती विश्वास ठेवलात? एक गोष्ट मात्र नक्की झाली, ती म्हणजे तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात. काय आहे ना, तुम्ही मला कितीही फितवण्याचं काम करा तरीसुद्धा व्यंकू महाराजांबद्दल माझ्या मनातला आदर कधीच कमी होणार नाही. मी व्यंकू महाराजांच्या सोबत कायम असणार आणि कायमच राहणार. हे ऐकून व्यंकू महाराजांना खूपच बरं वाटलेलं असतं, तर गोपाळ मात्र हादरलेला असतो. कारण मोठ्या बाई मोठ्याने बोललेल्या असतात, गोपाळ कितीही नाटकं कर, काहीही कर, तरीसुद्धा तू किती खोटारडा आहेस हे मला चांगलंच कळालंय. आणि एक गोष्ट मात्र मला चांगलीच कळून चुकली आहे, ती म्हणजे तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, मोठ्या बाई तुम्ही तुमचं बघा, माझा विचार करू नका. तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, प्लीज मोठ्या बाई तुम्ही जरा शांत बसाल का? अहो काय चाललंय तुमचं? मोठ्या बाई प्लीज नीट विचार करा, असं नका वागू, खरंच तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले उगाच शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता लवकरात लवकर मला एका गोष्टीचा विचार करायचा आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मला माझ्या बाबांच्या मनात जागा निर्माण करायची आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ पहिल्यासारखी व्यंकू महाराजांच्या मनात जागा निर्माण करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.